प्रश्न आहे, विश्व श्रम दिवस कधी साजरा केला जातो? त्याचे ऑप्शन आहे ऑप्शन ए एक मे, बी पाच मे, सी दहा मे किंवा डी एक डिसेंबर. खूप इंटरेस्टिंग प्रश्न पाहणार आहोत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एक मे. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सापाच्या तेलाची भाजी बनवली जाते? Option A Kerala, B Rajasthan, C Punjab किंवा डी सिक्कीम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सिक्कीम. पुढील प्रश्न, भारताच्या कोणत्या राज्यात सर्वात जास्त सोने मिळते? Option A Maharashtra, B Gujarat, C Kerala, D Rajasthan. खूपच इंटरेस्टिंग प्रश्न पाहत आहोत. अशा इंटरेस्टिंग प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी केरळ. पुढील प्रश्न, भाजीचे साल काढून धुतले तर कोणते व्हिटॅमिन कमी होतात? Option A vitamin B, second vitamin C, third vitamin D किंवा फोर्थ व्हिटॅमिन ए. खूपच इंटरेस्टिंग प्रश्न पाहत आहोत. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी व्हिटॅमिन सी. पुढील प्रश्न, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना लहानपणी कोणत्या नावाने हाक मारत? Option A Manu, B Tanu, C Ahilya किंवा डी गुडिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मनु. पुढील प्रश्न, भारतात सर्वात सुंदर जिल्हा कोणता आहे? Option A Ahmednagar, B Akola, C Beed किंवा डी पिंक सिटी. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी पिंक सिटी. पुढील प्रश्न, कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option A Bharat, B Pakistan, C Bhutan, D Africa. खूपच इंटरेस्टिंग प्रश्न आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी भूटान. पुढील प्रश्न, जगामध्ये सर्वात खतरनाक आर्मी कोणत्या देशाची आहे? Option A America, B चीन, सी पाकिस्तान, डी इस्रायल.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी इस्रायल. पुढील प्रश्न, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त शिकलेले लोक आहेत? Option A Kerala, B Bihar, C Maharashtra किंवा डी गुजरात. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए केरळ. पुढील प्रश्न, कैरीमध्ये कोणते व्हिटॅमिन असतात? Option first vitamin D, option second vitamin A, option third vitamin C, option fourth vitamin E. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी व्हिटॅमिन सी. पुढील प्रश्न, सर्वात जास्त डाकघर कोणत्या देशात आहे? Option A America, B Bharat, C Nepal, D Dubai. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी भारत. पुढील प्रश्न, कोणत्या देशात धुळीने भरलेली गाडी चालवली तर दंड होतो? Option A Dubai, B America, C France किंवा डी ऑस्ट्रेलिया. खूपच इंटरेस्टिंग प्रश्न आहे. अशा इंटरेस्टिंग प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए दुबई. पुढील प्रश्न, असे कोणते राज्य आहे जिथे सर्वात जास्त सफरचंदाचे उत्पादन होते? Option A Uttar Pradesh, B Kerala, C Rajasthan, D Jammu Kashmir. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी जम्मू काश्मीर. पुढील प्रश्न, सोन्याचे डोंगर कोणत्या देशात आहे? Option A America, B Congo, C Bharat, D Dubai. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी कंगो. पुढील प्रश्न, भारतात सर्वात जास्त जंगल कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन ए गोवा राज्य, बी मध्य प्रदेश राज्य, सी केरळ राज्य किंवा डी महाराष्ट्र राज्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी मध्य प्रदेश राज्य. पुढील प्रश्न, फेसबुक कोण